अध्यक्ष तुकाराम घुले या ठिकाणी करतील, तरी आपण सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं हार्दिक स्वागत करायचं.
गाव का पत्ता खाली दे दो, भेज देते. कोणाचा ॲडव्हान्स पाहिजे देतो.
त्याचप्रमाणे या ठिकाणी आपल्या विभाग प्रमुख या ठिकाणी उपस्थित आहेत दिलीप.
मस्त आहे बघा. हे घे, चले घे बाबा, Thank you.
राष्ट्रीय.
करूंगा कि किरण पावसकर एक्स एम एल सी हूँ, बारह साल में दो टर्म एम एल सी था. भारतीय कामगार सेना बाला साहब के साथ जब काम करते थे, सत्ताईस साल में भारतीय कामगार सेना में था. I was general secretary. वो भोलानाथ खोत वगैरह सब हमारे साथ में काम करते थे तभी. अभी वो होने के बाद आपको तो पता है, शिंदे साहब ने उठाव करने के बाद एक ग्रुप हमारा अलग हो गया, एक अलग है. यहाँ पर वहाँ बी के एस है, यहाँ आर के एस करके चालू है. वो बॉम्बे हॉस्पिटल हो, बॉम्बे हॉस्पिटल के लीडर वो हमारे हैं. ये भी हमारे सब axis bank, H D F C bank हो गए, ये सब यूनियन देखते हैं. दिलीप नाईक है, एक्स कॉरपोरेटर है मुंबई के, वो भी हमारे साथ. मान्य केलं.
आणि बाकीचे पैसे ते त्याच्यातच त्यांनी चालू करायला पाहिजे.
आता ते तुमचा फॉर्म भरायला सुरुवात घेणार. मी त्यांना बोललो फॉर्म भरा, प्रत्येक फॉर्म भरून मॅनेजमेंटने घ्यावा, तुमचं नाव, तुमचं नॉमिनी, तुमचं आधार कार्ड, त्याला सगळं लावा, म्हणजे ते तुमचं काम अगोदरच होऊन जाईल रिटायरमेंट व्हायच्या अगोदर. तर ते ते करायला तयार झाले. ओव्हर टाईम आपण मागितलाय. ओव्हर टाईमच्या संदर्भात त्यांनी सांगितलं का नाही आम्ही ओव्हर टाईम बसवाल्याला दिला, ती कारणं सांगितली, पण त्याच्यावर पुन्हा आम्ही मिटिंग, पुढची मिटिंग घेऊ, त्याच्यातनं काय मार्ग काढता येतो आम्ही काढू. कॅन्टीन फॅसिलिटी सगळ्यांना देता, आम्हाला पण द्या. त्याच्यावर त्यांनी कोविडमध्ये आम्ही कॅन्टीन सगळ्यांना चालू केलं म्हणून सांगितलं, पण त्याच्यावरही मी काही ना काही मार्ग काढतोय ते त्यांनी सांगितलं. त्याच्यामुळे आपण जे काही दोन तीन प्रश्न सांगितले त्यांनी मान्य केले. राहिली गोष्ट सेवन्थ पे तुम्हाला मिळाला आहे, त्याच्यामुळे आहे ती पगारवाढ आणि तुमची चालू राहील, पगारवाढीचा किंवा तुमचा बाकीचा कुठला प्रश्न नाही आहे. राहिली रिटायरमेंटचा सगळ्यात जो महत्त्वाचा होता आणि ग्रॅच्युटीचा, ज्यांची ग्रॅच्युटी पी एफ मिळालेला नाही आहे त्यांनी आपली नावं कमिटीला द्या, त्यांचं माझा वकील त्यांना पत्र पाठवा. ते टेन्शन घेऊ नका. जे कोण रिटायर झाले त्यांना सांगा तुझी ग्रॅच्युटी जाणार नाही, पी एफ जाणार नाही, ते आणून द्यायची जबाबदारी आमची आहे, ते आम्ही तुम्हाला देऊ. ते सांगा.
सोमाणी स्कूलचे सगळे एम्प्लॉईज जे आहेत, परमनंट असतील, जे कॉन्ट्रॅक्टर असतील, हे लोक एक दोन महिन्यापासून बाळासाहेब भवनला सातत्याने येत होते. इकडे जी उबाठा ग्रुपची जी पहिली भारतीय कामगार सेनेची युनियन होती ती काढून त्यांनी सगळे आजपासून आमच्याकडे जॉईन झाले. आम्ही त्यांना युनियन फॉर्मेशन पाठवलं, कमिटी मेंबर पाठवली आणि आज ज्या स्कूलचे ट्रस्टी आहेत त्यांच्याबरोबर आमची एक मिटिंग होती आणि ती आज मिटिंग केली. त्याच्यामध्ये काही जे काही प्रश्न अर्जन्सीमध्ये होते ते त्यांचे आम्ही त्यांच्यासमोर मांडले. मग कॅन्टीन फॅसिलिटी असेल, युनिफॉर्मच्या बाबत असेल, रिटायरमेंट झाल्यानंतर काहींचे ग्रॅच्युटी आणि इतर प्रश्न होते ते मांडलेत आणि ते त्यांनी सकारात्मकदृष्ट्या सोडवतो असं त्यांनी सांगितलं आहे. आणि आजच्या ह्या इकडच्या मिटिंगला आणि जो बोर्डला लावणार, बोर्डचं जे इनॉग्रेशन केलं, तर ह्या विभागाचे विभाग प्रमुख आमचे दिलीप नाईक आहेत, आमचे तातू नाईक आहेत, लिमण आहेत, त्याचप्रमाणे शाखा प्रमुख आणि विधानसभा प्रमुख इकडचे सगळे आलेत, या विभागातले आमचे पदाधिकारी आणि इकडचे असलेले सर्व कमिटी मेंबर्स, म्हणजे जे जे एम्प्लॉईज शिंदे साहेबांच्या वर विश्वास ठेवून आमच्या राष्ट्रीय कर्मचारी सेनेमध्ये जे आलेत त्यांचं मी मनापासून आभार मानतो आणि त्याचबरोबर या मॅनेजमेंटचे पण आभार याच्यासाठी मानतोय. एखादं उबाठामधनं इकडे आलेत म्हणून आमचे वादविवाद भरपूर असतात, पण इकडे आल्यानंतर या पण मॅनेजमेंटने त्यांना welcome केलं आणि त्यांचे प्रश्न सोडवतो म्हणून त्यांनी आश्वासन दिलं, याबद्दल मी त्यांचेही खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
आणि आता पावसकर साहेबांनी येऊन आमच्या मॅनेजमेंटशी चर्चा केली आणि त्या चर्चेमध्ये सकारात्मक दृष्टिकोनातून मॅनेजमेंटनी जे काही पेंडिंग इश्यू गेले दोन हजार दोन हजार सोळापासून ते आतापर्यंत जे काही पेंडिंग इश्यू होते, मागील जी आमची युनियन होती त्यांनी जे पेंडिंग ठेवले इश्यू त्याच्यासाठी सकारात्मक दृष्टिकोनातून मॅनेजमेंटने आम्हाला सहकार्य करणार म्हणून असं साहेबांच्या समोर आश्वासन दिलेलं आहे. ठराविक जे काही मुद्दे होते त्याच्यावरती आम्ही लवकरात लवकर ती प्रोसिजर आम्ही चालू करतो अशा पद्धतीचा खुलासा मॅनेजमेंटने साहेबांच्या समोर केलेला आहे. ग्रॅज्युटी आणि ग्रॅज्युटी आणि पी एफच्या संदर्भामध्ये त्यांनी लवकरात लवकर आम्ही कारवाई करू आणि त्या पद्धतीचे फॉर्म आम्ही भरून दे, दे, देणार असं मॅनेजमेंटच्या समोर साहेबांनी सांगितलं ना, आम्हालाही सांगितलं की तो आपण लवकरात लवकर आपली असणारी माहिती त्यांना द्या.
आमच्या समस्या कामगारांच्या इथे भरपूर होत्या आणि आम्ही पावसकर साहेबांची आणि मॅनेजमेंटची आज मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये मॅनेजमेंटने आम्हाला सकारात्मक प्रतिसाद देऊन जे काय आमचे पेंडिंग इश्यू आहेत ते आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू असे मॅनेजमेंटने आम्हाला आश्वासन दिलं आहे.
शंभर टक्के सुटणार.
शंभर टक्के सुटतील. आपल्या पावसकर साहेबांच्या याच्या खाली नेतृत्वाखाली शंभर टक्के सुटतील अशी आम्हाला पूर्ण आशा आहे.